प्रिय मित्रांनो, आज बुधवार 26 जून आणि आजच्या ह्या दिवशी पहिल्या वाचनामध्ये आपणास सांगण्यात आलं आहे की हिल्किया नावाचा एक याजक होता आणि तो येरुसलेममध्ये राहत होता आणि येरुसलेमच्या मंदिरात एक दिवस तो गेल्यानंतर त्याला त्या मंदिरामध्ये देवाचा ग्रंथ सापडला आणि त्याने तो आणून त्याचा चिटणीस जो शाफान त्याच्याकडे देऊन त्याला सांगितलं की तू मला वाचून दाखव. शाफानने तो स्वतः वाचला आणि नंतर त्याने आपल्या ह्या हिल्किया ह्या याजकाला देखील वाचून दाखवला आणि त्यानंतर त्याने शाफानला सांगितलं की तू आता हा ग्रंथ ने आणि परमेश्वराला सांग की आम्ही सगळे लोक, विशेषतः आमच्या वाडवडिलांनी हा ग्रंथ पाळला नाही, पण आम्ही त्यांच्या वतीने आणि आम्हा सगळ्यांच्या वतीने तुझ्याकडे क्षमा मागतो आणि ह्यापुढे आम्ही तुझा शब्द पाळू असं तुला आज आम्ही वचन देतो. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, खरोखर शाफानने जाऊन त्याचप्रमाणे आणि स्वतः हिल्किया ह्याने सुद्धा जाऊन देवाकडे क्षमा मागितली आणि देवाला सांगितलं की आम्हाला तू क्षमा कर आणि ह्यापुढे आम्ही कधीच असं वाईट करणार नाही, तर तुझ्याशी नेहमी एकनिष्ठ राहण्याचा प्रयत्न करू. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात देखील आपल्याला सांगण्यात येत आहे की तुम्ही जे खोटे संदेष्टे आहेत त्या खोट्या संदेष्ट्यापासून सावध राहा, कारण हे जे खोटे संदेष्टे आहेत हे तुम्हाला फसवतील आणि त्यापासून तुम्ही सावध राहा अशासाठी की ते क्रूर लांडग्यासारखे आहे. प्रिय मित्रांनो, म्हणून आज परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला सांगत आहे की नेहमी आपण वाईटापासून कसे सावध असावे आणि तो परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला स्वतःला सांगतो आहे की चांगल्या झाडाला नेहमी चांगली फळं येतात तुम्ही जर चांगल्या संस्कृतीचे असले, चांगल्या धर्माचे असले, तुम्ही चांगले कुटुंबाचे असले तर तुम्हाला चांगली फळं येणार. तुम्ही जर देवाचा शब्द वाचला तर तुम्हाला चांगली फळं येणार. परंतु तुम्ही फालतू गोष्टीमध्ये अधिक मन लावले तर तुम्हाला चांगले फळं येणार नाही. आणि म्हणून आजच्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्ता आपल्याला जो काही संदेश देत आहे की चांगल्या झाडाला चांगली फळं येतात, म्हणून आपण सगळ्यांनी प्रभू येशूचे आहोत, ख्रिस्त सभेचे आहोत, बायबलचे लोक आहोत, ह्या अनुषंगाने चांगली फळं निर्माण करण्याचा प्रयत्न करावा.